मोखाडा तालुक्यातील आडोशी ते खोडाळा या मार्गावर मोठमोठी भगदाडं पडली असून वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झाला आहे. हा इजिमा 43 क्रमांकाचा रस्ता असून स्थानिकांसाठी एकमेव संपर्क मार्ग आहे. दिवाळीचा सण जवळ आला असताना रस्त्याची दुरावस्था पाहता अपघाताचा धोका वाढला आहे. ग्रामस्थांनी शासनाकडे त्वरित दुरुस्तीचे काम हाती घेण्याची मागणी केली आहे. या संदर्भात बोटोश ग्रामपंचायत सरपंच तुकाराम पवार यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितले की, रस्ता अत्यंत वाईट स्थितीत आहे. शासनाने तातडीने लक्ष घालून रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा हा रस्ता बंद पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. कॅमेरामन पवन गांगुर्डे, प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
नमस्कार, मी रघुनाथ गांगुर्डे. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आपण मोखाडा तालुक्यातील जे ग्रामपंचायत आडोशी आहे तेथील हद्दीत असलेला रस्ता म्हणजे इजिमा 43 नंबरचा रस्ता असलेला तो आडोशी ते खोडाळा जाणारा रस्ता आहे. म्हणजे तिच्यात थोडक्यात उत्तर असं असतं की इजिमा म्हणजे इतर जिल्हा मार्ग असलेला हा रस्ता पर्याय मार्ग आहे. तर आपण या ठिकाणी आपले काही ग्रामस्थ आहेत, आपल्या बोटोशी ग्रामपंचायतचे सरपंच आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात आपण सविस्तर चर्चा करणार. आपलं नाव काय?
नमस्कार, मी तुकाराम पुंडलिक पवार, प्रभारी सरपंच, ग्रामपंचायत बोटोशी. आज मी इथं खोडाळावरनं घरी जात असताना मी अचानक बघितलं तर खूप मोठं बगदाड पडलेलं होतं. तर मी थांबलो आणि निरीक्षण करून जरा बघितलं तर एक 2 मीटर खोलीचं आणि 2 ते 3 मीटर रुंदीचं असं खूप मोठं इथं बगदाड पडलेलं आहे. ते डांबर वरून चिपकलेले असल्यामुळे ते आतमध्ये दिसत नाही, पण प्रत्यक्ष बघितलं तर आता आपण बघू शकतो. ते बघा किती खोल आहे तिथं.
आपण या ठिकाणी बघू शकता किती अंतर जे काठी टाकले या ठिकाणी.
हे बघा, हे एवढं मोठं हे बगदाड पडलेलं आहे. इकडं.
हे दिसताना
आणि मेन मुद्दा म्हणजे असा आहे, हा जो आडोशी खोडाळा रस्ता आहे ना, हा 2 किलोमीटर एकदम स्ट्रेट रस्ता आहे. त्याच्यामुळे इथं बाईकस्वार आहेत ना, ते 60 ते 80च्या स्पीडला बाईक चालवतात, त्याच्यामुळं आणि सेंटरलाच बगदाड पडले, त्याच्यामुळं इथं अपघात होण्याची दाट शक्यता आहे. तर माझी प्रशासनाला विनंती आहे का हा पटकन तुम्ही दुरुस्ता रिपेअर करा आणि बाईकस्वारांना विनंती आहे का जरा इथं जे आजूबाजूचे बाईक पाड्यावरचे गावातले बाईकस्वार आहेत ना, तर हळू गाडी चालवा.
बरं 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 बरं. आपण हे दृश्य बघू शकता की या ठिकाणी पूर्ण हे जागा दिसायला छोटी दिसते, परंतु पूर्ण रस्ता आतल्यात पोखरलेला आहे. आणि अगदी आत्ता मला वाटतं आजपासूनच आपला एक दिवाळीचा सण सुरू झालेला आहे आणि ह्या आजच्या टायमातच आणि पूर्ण रस्ता पोकळ झालेला आहे. तर ह्या टायमात भरपूर गाड्यांचे प्रवास होत असणार ह्या ठिकाणी. जीपवाले असतील, बाईकवाले असतील, तर येताना खूप मोठा धोका होण्याची शक्यता आहे. तर इथल्या ग्रामस्थांनी विनंती केलेली आहे की लवकरात लवकर प्रशासनाने याची दखल घेऊन हा रस्ता एकतर याच्यात भर करून घेतली पाहिजे, अन्यथा इथं खूप मोठा अपघात होईल असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला अजून काय वाटतंय?
नाही, तेच आम्ही जिल्हा परिषद आणि PWD दोघांशी पण संपर्क साधला काय, पण परफेक्ट जो रिस्पॉन्स काय तो मिळाला नाही. पण दोघाही विभागांना विनंती आहे का ठरवा नेमका रस्ता कोणाकडे आहे ते आणि पटकन दुरुस्त करून द्या.
कॅमेरामन पवन गांगुर्डे, प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.